ऊसाचा रस काढण्यासाठी पारंपरिक मशनीची मोटर डिझेलवर चालवली जाते, त्यामुळे प्रदूषण होतच असतं. या नव्या मशनीची मोटर इलेक्ट्रिकवर चालत असल्याने प्रदूषण टाळण्यास मदत होते. ऊसाचा रस काढण्यासाठी ही हायटेक मोटर बघून तुम्हीही चकित व्हाल. आता यामध्ये नक्की काय आहे ते पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच अपडेटसाठी. या हायटेक ऑटोमेटेड ऊसाच्या मशनीचा हा व्हिडिओ सध्या समाज माध्यमावर चांगलाच व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये ज्यूस काढणारी व्यक्ती मशीनची काही बटणं दाबून तुम्हाला अवघ्या काही मिनिटातच रस काढून देत आहे. ऊसाचा रस काढणारी ही व्यक्ती केवळ मशनीचे एक झाकण उघडून त्यात ऊस टाकताना दिसत आहे. त्यानंतर तो पुन्हा त्या ऊसाला स्पर्श करत नाही. तो ऊस संपूर्णपणे आपोआप मशनीच्या आत खेचला जातो. त्यानंतर एका नळाखाली तो मनुष्य केवळ ग्लास चाट मसाला टाकून तो ग्लास त्या नळाखाली धरतो आणि थेट ज्यूस ग्लासमध्येच पडताना दिसत आहे. ऊसाचा रस काढण्यासाठी पारंपरिक मशीनी तुम्ही आतापर्यंत बघितली असतील, परंतु ही नवीनच हायटेक मशीन सध्या बाजारात आलेली आहे. परंतु असं असलं तरी काही लोकांना मात्र त्या जुन्या पारंपरिक मशीनीच आवडत आहेत. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. हा व्हिडिओ सेवानिवृत्त एअर मार्शल अनिल चोप्रा यांनी आपल्या ट्विटर अकाउंटवरती शेअर केला होता. शेअर करताच चांगलाच व्हायरल झाला. लोकांच्या वेगवेगळ्या भन्नाट प्रतिक्रिया या व्हिडिओला आलेल्या आहेत.